नमस्ते मंडळी, मी हेमंत तेलवेकर आणि तुम्ही बघताय Hemant Telvekar show. Hemant Telvekar show या यूट्यूब चॅनलच्या एका नवीन एपिसोडमध्ये मी परत एकदा तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. आज आहे शनिवार तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस आणि आजचा दिवस आपण साजरा करतोय वडापाव दिन म्हणून. आपल्याला माहिती आहे की वडापाव हा महाराष्ट्रीयन म्हणजेच मराठी लोकांच्या आयुष्यातील, त्यांच्या जीवनातील एक सर्वोच्च टेम्पटिंग अशी गोष्ट आहे. माउथ वॉटरिंग ही डिश आहे आणि आपल्या सगळ्यांना वडापाव आपल्याला आवडतो. वडापाव म्हटलं की आपली पावलं ठेल्याकडं, हात हातगाडीकडं, वडापावाच्या हातगाडीकडे मला म्हणायचं आहे, आपली पावलं आपोआप तिकडं वळतात. वडापाव आपल्या महाराष्ट्रामध्ये इतका प्रचंड लोकप्रिय आहे की काय सांगायचं. मुंबई हे शहर खरं तर वडापावाचं जन्मस्थान म्हणायला काय हरकत नाही आहे. खरं तर वडापाव मराठी माणसांना माहिती नव्हता यापूर्वी, किंवा हॉटेलमध्ये हा वडापाव उपलब्ध व्हायच्या पूर्वी मराठी लोकांना हा पदार्थ माहिती नव्हता असं नव्हे, परंतु हॉटेलमध्ये हा पदार्थ पहिल्यांदा केव्हा केला गेला असं जर आपल्याला कोणी विचारलं तर आपल्याला त्याचं उत्तर सांगता येत नाही, आपल्याला माहिती नसतं ते. अर्थात त्यामध्ये आपली काही चूक नसते. परंतु आज माझ्या वाचनामध्ये एक आर्टिकल असं आलं आणि त्याच्यामुळं मला समजलं की वडापावचे निर्माते कोण आहेत किंवा व्यावसायिक स्तरावरती वडापाव ही जी डिश आपल्याला जी चाखायला मिळते, टेस्ट करायला मिळते, त्याची पहिल्यांदा निर्मिती कोणी केली व्यावसायिक पातळीवरती किंवा एक व्यवसाय म्हणून वडापावाकडं कोणी बघितलं, हे मला आज एका मला वाटतं की the wire नावाचे एक इंग्रजी वेबसाईट आहे आणि त्या वेबसाईटवरती वडापावाच्या संदर्भानं एक लेख आलेला आहे. कदाचित आजच्या वडापाव दिनाच्या निमित्तानं तो लेख आला असेल, परंतु तो माझ्या वाचनात आला आणि त्याच्यामध्ये मला जे काय बघायला मिळालं, वाचायला मिळालं, त्यानं मी अगदी थक्क झालो. त्याचं कारण म्हणजे वडापावाच्या निर्मिती पाठीमागची प्रेरणा स्वर्गीय शिवसेनेचे संस्थापक, शिवसेना प्रमुख आणि हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे आहेत. हे जर कुणाला कुणी म्हटलं तर ते लवकर आपल्या आपल्याला पटणार नाही, परंतु ही गोष्ट शंभर टक्के खरी आहे. एकोणीसशे साठ मध्ये शिवसेनेची स्थापना झाली आणि नंतर मराठी अस्मितेसाठी, मराठी माणसांच्या अस्मितेसाठी, सन्मानासाठी बाळासाहेब ठाकरे, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी प्रचंड काम त्यांनी केलं. लोकांना, मराठी माणसांना एकत्र करण्याचं, त्यांच्यामध्ये एक प्रकारची ऊर्जा निर्माण करण्याचं, मराठी माणसांमध्ये अस्मिता निर्माण करण्याचं काम त्यांनी केलं. आणि त्याचबरोबर मुंबईसारख्या ठिकाणी, मुंबईसारख्या शहरामध्ये मराठी माणूस जो उद्योगधंद्यांमध्ये त्यांची पी-, पीछेहाट होते आहे आणि हे लक्षात घेता बाळासाहेब ठाकरेंनी आपल्या भाषणामधनं त्यांनी संदेश दिला लोकांना, मराठी माणसांना, मराठी तरुणांना की उद्योग व्यवसायामध्ये आपण पाऊल ठेवलं पाहिजे, उद्योग व्यवसायाची वाट आपण निवडली पाहिजे. आणि बाळासाहेब ठाकरे यांच्या आव्हानाला प्रतिसाद म्हणून अनेक तरुण माणसं पुढे आलीत आणि उद्योग व्यवसायामध्ये त्यांनी आपलं नाव कमवायला सुरुवात केली, त्यांनी आपलं पाऊल टाकलं, उत्तरोत्तर त्यांची प्रगती झाली. असे अनेक माणसं मराठी असतील, मी, मी आता त्या सगळ्या माणसांची नावं मी काय सांगू शकणार नाही, परंतु एक नाव जे वडापावाशी संबंधित आहे त्या व्यक्तीचं नाव मात्र आपल्याला मला सांगणं गरजेचं आहे आजच्या व्हिडिओमध्ये, कारण बाळासाहेब ठाकरे यांच्या आव्हानाला प्रतिसाद म्हणून अशोक वैद्य हे मुंबईमध्ये एका सायकल कंपनीमध्ये कामाला होते. त्यांनी ती सायकल कंपनीमधली नोकरी त्यांनी सोडली आणि बाळासाहेब ठाकरे यांच्या आव्हानाला प्रतिसाद म्हणून त्यांनी हॉटेल सुरू केलं, आपलं छोटंसं रेस्टॉरंट त्यांनी सुरू केलं आणि ते रेस्टॉरंट त्यांनी सुरू केलं वडापावाचं. खरं तर वडापावाच्या पूर्वी मुंबईमध्ये पोहे पाव असा पदार्थ असे पदार्थ विकले जात असायचे. खरं तर आता आपल्याला कळत नाही की पोहे आणि पाव हे दोन गोष्टी एकत्र येऊन एखादी डिश, पोहे पावाची डिश कशी होत असेल बरं आणि ती लोक कशी टेस्ट करत असतील बरं, हे आज आपल्याला कळत नाही. परंतु पूर्वी मुंबईमध्ये पोहे पाव हे विक्रीला येत असायचं हॉटेलमध्ये. परंतु अशोक काय म्हटलं मगाशी वैद्य यांनी एक नवीन प्रयोग त्यांनी करून बघितला आणि तो म्हणजे वडा अधिक पाव या दोन वेगवेगळ्या पदार्थांनी त्यांनी एकत्र आणलं आणि दादरमध्ये त्यांनी आपलं वडापावाचं हॉटेल त्यांनी सुरू केलं. आणि बघता बघता काय आश्चर्य, हे वडापावाचं हॉटेल खूप लोकप्रिय झालं. इतकं लोकप्रिय झालं की इतकं लोकप्रिय झालं की वैद्य यांच्या बरोबर महाराष्ट्रामध्ये, त्या मुंबईमध्ये अनेक मुंबईबरोबर महाराष्ट्रामधल्या अनेक शहरांमध्ये, अगदी खेडोपाडा पाड्यामध्ये अनेक गावांमध्ये वडापावाच्या वडापावाचे हॉटेल्स, वडापावाचे हातगाड्या, छोटे छोटे रेस्टॉरंट्स, रेस्टॉरंटमध्ये हे हा पदार्थ आज आपल्याला बघायला मिळतो. माउथ वॉटरिंग डिश ही जी आहे की जे बघता क्षणी आपल्या तोंडाला पाणी सुटतं, ही अशा पद्धतीची डिश हॉटेलमध्ये उपलब्ध आहे. आणि हे लक्षात घेतल्यानंतर आपल्या लक्षात येतं की वडापावाचा जन्म एका मराठी माणसाने केलेला आहे, घातलेला आहे. वडापावाला जन्म एका मराठी माणसाने दिलेला आहे आणि शिवाय त्याच्या पाठीमागची प्रेरणा आहे ते म्हणजे बाळासाहेब ठाकरे, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांची प्रेरणा आहे. हे ऐकल्यानंतर आपल्याला थक्क व्हायला होतं. पण त्याच्याबरोबर अजून एक गोष्ट आपल्याला लक्षात घेतली पाहिजे की मी मगाशी म्हटलं ना, मी जे एक आर्टिकल वाचलं त्या आर्टिकलमध्ये एक गोष्ट अजून एक नमूद करण्यात आलेली आहे आणि ती म्हणजे की अलीकडच्या कालावधीमध्ये मुंबई म्युनिसिपल पार्टी महानगरपालिकेने एक निर्णय घेतलेला आहे आणि तो म्हणजे पाव पावाच्या ज्या भट्ट्या आहेत त्या पावाच्या भट्ट्यांमध्ये इंधन म्हणून लाकडाचा वापर करतात आणि त्या नगरपालिकेनं आता निर्देश दिलेले आहेत की ह्या ज्या पावभट्ट्या आहेत, पावाच्या भट्ट्या आहेत, त्याच्यामध्ये आता लाकडाचा वापर इंधन म्हणून न करता इतर इतर गोष्टींचा वापर इंधन म्हणून केला पाहिजे आणि अशा पद्धतीचा दंडक त्यांनी केलेला आहे. आणि त्यामुळं थोडीशी नाराजी पसरलेली आहे. पावभट्टी किंवा पाव तयार करणारे जे बेकर्स आहेत त्यांच्यामध्ये नाराजी पसरलेली आहे, कारण ते असं सांगतात की लाकडावरती लाकूड इंधन म्हणून वापरलं असता जो तयार केला गेलेला जो पाव आहे त्याची एक आगळी वेगळी आणि खूप टेस्टी, चवदार अशी टेस्ट असते. परंतु लाकडाचा वापराच्या ऐवजी इतर गोष्टींचा जर वापर केला तर त्याला त्याची चव राहणार नाही आणि त्याच्या विक्रीवरती, वडापावाच्या विक्रीवरती त्याचा परिणाम होण्याची शक्यता आहे. शिवाय त्याची किंमत देखील वाढण्याची शक्यता आहे. लाकडा लाकडाचा वापर करून जो पाव तयार केला जातो बेक बेकरीमध्ये तो तुलनेनं त्याचा उत्पादन खर्च कमी आहे, पण त्याच्या तुलनेमध्ये जर इतर इंधनाचा वापर करून पाव जर तयार केले गेले तर उत्पादन खर्च खूप वाढेल आणि त्याच्यामुळं वडापावाच्या विक्रीवरती त्याचा परिणाम होईल. आज जो वीस रुपयाला मिळणारा जो वडापाव आहे, ते असं म्हणतात हा, ते वीस रुपयाला मिळणारा जो वडापाव आहे तो वीस रुपयाचा वडापाव तीस रुपये किंवा त्याच्यापेक्षा अधिक रुपये त्याची लावावी लागेल आणि त्याच्यामुळं वडापावाच्या विक्रीवरती परिणाम होईल. आणि ही गोष्ट अर्थातच हॉटेल मालक, हॉटेल हॉटेलियर्स प्लस हातगाडीवाले जे असतील त्यांच्यासाठी ही मारक ठरेल असं त्यांचं म्हणणं आहे. पण बघूया, पर्यावरणाच्या दृष्टिकोनातनं खरं तर लाकडाचा वापर आता आपण खरं तर टाळायला पाहिजे हेच जरी खरं असलं तरी देखील याचा आता खऱ्या अर्थानं बेकर्सवाले किंवा सर्वसामान्य माणसं, ग्राहक, वडापावाचे ग्राहक या सगळ्या गोष्टीचा स्वीकार कसा करतात हे आपलं बघणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. तुर्तास आपण इथं थांबूया. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही मला कमेंट करून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर या व्हिडिओला आपण लाईक करा आणि माझं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you.